या NEWS बुलेटिनचे सहप्रायोजक आहेत गोकुळ.
कागल तालुक्यातील बानगे गावातील उदयोन्मुख मल्ल राजवर्धन रवींद्र पाटील यानं राज्यस्तरीय शालेय कुस्ती स्पर्धेत सुवर्ण पदक पटकावून आपली घोडदौड कायम राखली आहे. रायगड जिल्ह्यातील खोपोली येथे झालेल्या 17 वर्षाखालील 92 किलो वजन गटातील स्पर्धेत त्यानं विजय मिळवत उत्तर प्रदेशातील गोरखपूर इथं होणाऱ्या राष्ट्रीय स्पर्धेसाठी पात्रता मिळवली आहे. राजवर्धन हा उपमहाराष्ट्र केसरी रवींद्र पाटील यांचा सुपुत्र असून त्यानं राज्यस्तरीय स्पर्धेत सलग 5 मल्लांना 10 विरुद्ध 0 अशा गुणफरकानं धोबी पछाड दिला आहे. लातूर, पुणे, छत्रपती संभाजीनगर, नाशिक आणि अमरावतीच्या मल्लांवरती विजय मिळवत त्यानं आपली ताकद दाखवली. राजवर्धन बानगे यांनी येथील जय भवानी तालमीत सराव केला असून बिद्रे येथील मौनी विद्यापीठात शिक्षण घेत आहे. त्याला वस्ताद तुकाराम चोपडे, भाऊसाहेब सावंत, वैभव तेली यांचं मार्गदर्शन आणि प्राचार्य KP Patil यांचं प्रोत्साहन लाभलं आहे. दरम्यान या स्पर्धेत जय भवानी तालमीच्या सई बेलके हिनं 69 किलो वजनी गटात रौप्य तर स्वप्नील सुतार यानं 110 किलो गटात कांस्य पदक पटकावलं आहे.